राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या. पीक विम्याच्या मोबदल्यासाठी कृषी आयुक्तालयातील अल्टिमेटम, रविकांत तुपकरांचं कृषी आयुक्तांना निवेदन, रिफंडमधून विमा देण्याचा प्रस्ताव करणार सादर. सीसीआय कापूस खरेदी गुंडाळणार, हमीदर कमी करीत केले, खरेदीची गंतही मंद. रोपवाटिका चालकाकडून उसाला मोठी मागणी, बियाणे तयार करण्यासाठी दर चार हजार ते पाच हजार रुपये टन. बारदाना येताच सोयाबीन आवक घटली तर लातूर बाजारातील स्थिती, खरेदीच्या अनिश्चिततेमुळे कापूस खेलाय खाजगी बाजारामध्ये. वेचणी अभावीच कापूस झाडावरच तर चंद्रपूरमध्ये मजुराअभावी अकरा रुपये प्रति किलो प्रमाणे वेचणी. राज्यात गारठा पुन्हा एकदा वाढला तर दोन दिवसामध्ये किमान तापमानामध्ये पुन्हा वाढीची शक्यता. अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर करावी, आमदार धीरज देशमुख मुख्यमंत्री कृषी मंत्र्यांना पत्र. लातूर जिल्ह्यातील राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे आश्वासन देऊन राज्यामध्ये सत्तेत आलेला महायुती सरकारने तातडीने शेतकऱ्यांची कर्जमाफी द्यावी, येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये याबाबत घोषणा करून शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ द्यावा अशी मागणी लातूर ग्रामीणचे माजी आमदार काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस धीरज देशमुख यांना शनिवारी केली. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अर्थमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना धीरज देशमुख यांना पत्र पाठवले आहे. शेतकरी कर्जमाफीबाबत कृषीमंत्रीच उदासीन तर कृषीमंत्री कोकाटे म्हणतात, कर्जमाफी माझ्या अखत्यारीतील विषय नाही. सोयाबीनच्या दरात पुन्हा चारशे रुपयांची घसरण, शेतकरी संकटात. सोयाबीनच्या दरामध्ये सुरुवातीपासूनच घसरण होत आहे. यामुळे काही शेतकऱ्यांना सोयाबीन विक्री न करता घरात भरून ठेवला आहे. काही शेतकऱ्यांना नाईलाजाने विक्री केला असताना दरात मोठी वाढ झाली. परभणी हिंगोलीतील कापूस विक्रीसाठी सीसीआयला पसंती, खरेदी सात लाख क्विंटलवर, खाजगी खरेदी तीन लाख क्विंटल. ई पीक पाहणीकरिता अधिकारी गेले शेतकऱ्यांच्या बांधावर, शेतकऱ्यांना पीक पाहणीबाबत मार्गदर्शन केले. पीक विम्याच्या मोबदल्यासाठी कृषी आयुक्तालयाला अल्टिमेट दिला तर रविकांत तुपकरांचं कृषी आयुक्तांना निवेदन, रिफंडमधून विमा देण्याचा प्रस्ताव करणार सादर. ई नाम योजना सात बाजार समित्यामध्ये सुरू, लिलाव वेगामध्ये. मैकर लोणार बाजार समित्यामध्ये नव्याने समावेश तर सात वर्षातील एक हजार तीनशे चौसष्ट कोटींची उलाढाल. उन्हाळी मक्यास दोन हजार एकशे पन्नास प्रति क्विंटल रुपये दर तर उमरणे बाजार समितीमध्ये नवीन हंगामातील मक्का दाखल. मोजणीसाठी केवळ तेरा दिवस उरले तर नाफेड अंतर्गत पंधरा हजार नऊशे एकोणनव्वद सोयाबीन उत्पादकांना प्रतीक्षा तर एकतीस जानेवारीपर्यंत मुदत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांचा निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ मिळणार. सोयातेलाची आयात त्र्याहत्तर टक्क्यांनी वाढली तर देशातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना बसणार याचा फटका. बनावट रासायनिक खतामध्ये अन्नद्रव्याचे प्रमाण वीसपैकी फक्त एकच टक्का तर पिकांना फायदा शून्य. कांदा निर्यात घसरणमुळे बांगलादेशाकडून निर्यातदार दहा टक्के शुल्क, जिल्ह्यातील उत्पादक शेतकरी चिंतेत. वैजापूर फसवणूक प्रकरणातील दोनशे छप्पन्न शेतकऱ्यांना सदुसष्ट लाख रुपयांचं वाटप. शेतमाल बाजारामध्ये येताच तूर डाळीचे दर उतरले. महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात होत आहे उत्पादन. ई पीक पाहणीचे काम पाचच टक्के तर जिल्हास्तरीय बारा लाखांपैकी फक्त सहासष्ट हजार शेतकऱ्यांचा सहभाग. आभाळ धुक्यामुळे शेतकऱ्यांची चिंता तर पिंपळणे परिसरातील चित्र, महागड्या औषधाची फवारणी. घरातील एकालाच पीएम सन्मान निधी मिळणार, बाकीच्यांचा पत्ता होणार कट, केंद्र शासनाकडून नियमावली लागू. तूर उत्पादनामध्ये घट, खर्च निघणे अवघड. उमरा परिसरातील चित्र, शेतकरी आर्थिक संकटात, वातावरण बदलाचा मोठा परिणाम. लिंकिंगबाबत विक्रेत्याकडून पत्र लिहून घेण्याचा फंडा कंपन्यांना अंगावर घेण्याचं कृषी विभागाने टाळले. तालुका पातळीवर केवळ दोनच अधिकारी कार्यरत. कांदा लागवड सुरू तर पातूर तालुक्यातील चित्र, खर्च वाढला, आवश्यक पाण्याचा उपलब्धता, यंदा चांगला भाव मिळणार का? शेतकऱ्यांच्या मनात आणखीनच चिंता कायम. वाशिममध्ये होणार चियाची खरेदी तर शेतकऱ्यांकरिता खुशखबर. वाशिम बाजार समितीच्या बैठकीमध्ये मोठा निर्णय.